Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
येथील दोनशे दोन विद्यार्थ्यांचे सुरक्षा धोक्यात. सविस्तर वृत्त असे की पंचायत समिती नेर अंतर्गत येणाऱ्या वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा बाणगाव येथे शाळेची पटसंख्या दोनशे दोन इतकी असून वर्गखोलीची संख्या सात होती. गेल्या एक वर्षापासून शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे. तरी पण अजूनपर्यंत लेटर पर्यंतच काम गेलेले असून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू असताना शाळा कुठे भरणार हा प्रश्न पालकांना भेडसावत असून जुन्या खोल्यामध्ये शाळेचे सामान गच्च भरून आहेत आणि तेथे कधीही सर्प निघतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाऊ द्यायचे की नाही हाच प्रश्न सध्या पालकांना भेडसावत आहे. तरी या बाबीकडे शासन लक्ष देणार काय? महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.